भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. मंगळवेढ्यात बसाप्पा तेली नावाचा अतिशय गरीब माणूस राहत होता. त्याची आर्थिक परिस्थिती एवढी वाईट होती की अन्नाचा कणसुद्धा डोळ्यांना दिसत नसे. बसाप्पाची बायको खरे तर प्रपंचाला कंटाळली होती. पुष्कळ प्रसंगी दोघांना पाण्यावर दिवस काढायला लागायचे. एक दिवस काय झाले तर अरण्यातून लाकडे गोळा करून आणावीत म्हणून बसाप्पा रानामध्ये गेला. तेव्हा त्याला एक अनोखे दृश्य दिसले. स्वामी कंटकशय्येवर निवांत पौडले होते. जणू काही गुलाब पाकळ्यांच्या शय्येवर झोपावे एवढी प्रसन्न सहजता स्वामींच्या चेहऱ्यावर विलसत होती. स्वामींना पाहून बसाप्पा आनंदाने एवढा वेडा झाला की स्वामी सहवासाव्यतिरिक्त त्याला काही सुचेना. घराचाही त्याला विसर पडला. त्याला आपल्या बायकोचा सुद्धा विसर पडला. त्याच्या बायकोला इतकेच कळले होते की आपला नवरा स्वामींच्या नादी लागला आहे. तिने आपल्या नवऱ्याचा नादच सोडून दिला. अन्न न मिळाल्यामुळे ती दिवसेंदिवस इतकी कृश होत गेली की तिला जागेवर उठता येईना की बसता येईना. बसाप्पाला अन्न मिळत होते अशातला भाग नव्हता, परंतु स्वामींच्या सहवासात त्याला प्रसन्नतेचे वरदान मात्र प्राप्त झाले होते. स्वामींना हे सारे अंतर्ज्ञानाने कळत होते. एक दिवस काय झाले तर स्वामी जागेवरून उठले आणि कांटवन नावाच्या निबिड अरण्यात शिरले. बसाप्पासुद्धा त्यांच्या मागोमाग गेला, परंतु तो चरकलाच. ह्या अरण्यात सर्वत्र सापच साप दिसत होते. स्वामी मात्र सापांच्या सहवासात निर्भयपणे हिंडत होते. बसाप्पा स्वामींच्या अस्तित्वात एवढा विरघळून गेला होता की त्याला त्याची शुद्धच राहिली नव्हती. स्वामींनी बसाप्पाला हाक मारली आणि म्हणाले, बसाप्पा, तुझी बायको वाट पाहत असेल. तू आता घरी जा पाहू. आणि हे बघ, जाताना जेवढे हवे तेवढे साप घेऊन जा. बसप्पा चरकलाच, सापांना घरी कसे न्यायचे? शेवटी स्वामींनी बसप्पाला एक साप वस्त्रात बांधून दिला आणि घरी पाठवले. बसाप्पा वास्तविक थरथरत होता, परंतु स्वामींची आज्ञा म्हणून तो सर्पाला घरी घेऊन आला आणि वस्त्र उघडून बघतो तर वस्त्रात सोन्याची सर्पाकृती लगड होती. स्वामींनी बसाप्पाचे दारिद्र्य कायमस्वरूपी संपवले होते. बसाप्पाच्या भक्तीला स्वामींनी त्याचे दारिद्र्य संपवून दारिद्र्य पाशाला जणू उशाप दिला होता. हवे तेवढे साप घरी घेऊन जा या स्वामी वचनाचा अर्थ त्याला आता कळला होता. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.